तानाजी सर, आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
मी तानाजी कांबळे, कोल्हापूरहून आहे. माझा पहिला नमस्कार आपले भागवत बांगड सर.
येस.
दुसरा नमस्कार अशोक बांगड सर आणि मनीषा मॅडम. तिसरा नमस्कार आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीला.
येस सर, आपण कधी जॉईन झालात आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी सर आता मला 11 महिने पूर्ण झालेत.
ओके, 11 महिने पूर्वी.
हा, 11 महिने.
आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
माझं ट्रकचे गॅरेज आहे.
गॅरेजचा व्यवसाय आहे सरांचा. आणि सर, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत 11 महिन्यापूर्वी आपण कशासाठी जोडला गेला होता?
माझं वजन वेट जास्त होतं, जवळजवळ 17-18 किलो वजन जास्त होतं. परत मला मणक्याचा त्रास होता.
ओके.
माझ्या चेहऱ्यावर पूर्ण अलर्जी होती.
ओके.
हा, चेहऱ्यावर अलर्जी होती आणि मी फिरायला रोजचं जर नाही म्हटलं तर एक 2-2.5 किलोमीटर जाऊन येऊन माझं 5 किलोमीटर फिरणं व्हायचं. दररोज सकाळी मी 5:30 वाजता फिरायला जायचो. पण ते काय मला वजन माझं वाढायला लागलं पण कमी काय नाही.
ओके.
आणि मणक्याचा त्रास पण काय कमी नाही, गुडघे पण दुखायला आलेले. परत असं फास्ट चाललं की घाम सुटायचा अंगाला, असं चपळ अंग नव्हतं. मग ते आपले मित्र साहेब आपले भागवत बांगड सर ते म्हटले की आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये तुम्ही जॉईन व्हा, बघा काय काय करताय. मग मी म्हटलं बघा सर म्हटलं. आणि लगेचच मी दुसरी रोजी त्यांनी लिंक दिली. दुसरी रोजी हार पण मागवला, जे काय काय आहे ते करा म्हटलं, हार मागवला सगळं. त्यानंतर मी चालू केलं. 3.5 महिन्यात माझे 17 किलो वजन कमी झालं.
3.5 महिन्यात 17 kg fat loss झाले सरांचं. सरांसाठी जरा क्लॅपिंग करूया. सर, हे 17 kg वजन वाढल्यामुळं काय काय त्रास होते बरं सर?
होय.
आणि
मला ते की वजन वेट वाढल्यामुळे अंगात टूलपणा, असं चप्पलपणा नाही, की एकदम असं
चपळपणा नव्हता, आळस थकवा येत होता. आणि जे तुम्ही म्हणलात की तुम्हाला काहीतरी अलर्जी होती, म्हणजे कसल्या प्रकारची अलर्जी होती?
चेहऱ्यावर असं अलर्जी, कोण म्हणायचे गजकर्ण आहे, कोण म्हणायचे लासा आहे, कोण म्हणायचे देवीचा राग आहे, असं काहीतरी होतं. पण ते मी सगळं केलं पण काहीच मला हे नाही. तसं ह्याच्यात
कधीपासून होतं बरं ते अलर्जीचा त्रास?
ते जवळजवळ मला 5 ते 6 वर्षे होतं.
5 ते 6 वर्षापासून होता.
हा, ही चेहऱ्यावर अलर्जी होती आणि त्याच्या आधी वजन माझं वाढलेलंच होतं. जवळजवळ 10 वर्षे मी फिरायला जायचो. लिंबू पाणी, होय, लिंबू पाणी, जिरा पाणी, मध सकाळी गरम पाण्यात घ्यायचा, जे काय सांगाल ते मी करायचो.
10 वर्ष फिरायला जात होतात.
आणि अलर्जीसाठी औषधला पण लय भरपूर पैसे मी खर्च केलेले, दवाखाने केले, पण अलर्जी काय तेवढ्यापुरतं जर जायचं 2-3 दिवस पुन्हा आणि आहे तसं चेहऱ्यावर सगळं.
ओके. मग सर, ही अलर्जी होती, वजन वाढलं होतं, 10 एक वर्ष झालं तुम्ही व्यायाम करत होतात, म्हणजे पळायला जात होतात, धावायला जात होतात, प्रयत्न करत होतात, लिंबू पाणी, जिरा पाणी हे सगळं केलं, तर 10 वर्षात काय वजन कमी झालं?
काही सुद्धा कमी नाही, उलट 1-1 किलो वाढायला लागलं पण कमी काय नाही. आणि अवघ्या
10 वर्षात किती किलो वजन वाढलं असेल बस?
माझे वजन 10 वर्षात नाही म्हटलं तर मला वाटतं 10 किलो वजन वाढलं असेल.
येस. म्हणजे प्रयत्न करत होतात म्हणून जास्त वाढलं नाही, ते थोडंसं मेंटेन तरी राहत होतं थोडक्यात.
हां.
खूप सुंदर. आणि मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात आणि 11 महिन्यापूर्वी आलात. जो ॲलर्जीचा त्रास होता तो किती दिवसामध्ये कमी झाला?
ते टोटली 1 महिन्यात अलर्जी पण गेली. माझा थकवा म्हणजे जे मला आळसपणा होता तो पण गेला. मणक्याचा त्रास पण कमी झाला, गुडघे दुखायचे पण थांबले आणि अंगात असं चपळपणा यायला लागला. एकदम हेल्दी आणि फ्रीमध्ये वाटायला. पुन्हा मग तसं जे वाटलं तसं मग आहार आणि व्यायाम दररोज चालू केला. त्यानंतर मला 3-3.5 महिन्यात माझे 17 किलो वजनच कमी झालं. त्यामुळं मग मला पण आणि एकदमच अंग हे झालं, चपळ आणि हलकं वाटायला लागलं.
येस.
एकदम हे झालं.
म्हणजे 3 ते 3.5 महिन्यामध्ये सरांचं 17 kg fat loss झालंय आणि 17 किलो वजन कमी केल्यामुळे सरांना एवढा सुंदर असा बेनिफिट मिळाला.
आणि
आपण पाहणार आहोत त्यांच्यामध्ये झालेला 17 किलो वजन कमी झाल्यानंतर सर तर आपल्या समोर आहेत, परंतु अगोदर 17 किलो वजन असताना नेमके कसे दिसत होते या गोल्डन स्टार फॅमिलीला जोडण्यापूर्वी सर कसे दिसत होते हे आपण त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या फोटोच्या माध्यमातून आपण पाहूया. सर एक गॅरेज चालवतात. सर मला सांगा, ते गॅरेज चालवत होतात, मग त्या ठिकाणी वाढलेल्या वजनाबरोबर वेगवेगळ्या डिसऑर्डर घेऊन आपण काम करत होतात, त्यावेळेस आपल्याला आपली कशी एनर्जी होती तिथं काम करताना?
होय का? तेव्हा त्रास व्हायचा, कसरत करून करायला लागायचं. म्हणजे करायचो पण अंगाच्या जीवावर, म्हणजे कसं असं हे नव्हतं अंगात. टुलपणा कायम आणि मणक्याचा त्रास, त्यात चेहऱ्यावर अलर्जी, सारखं डोम उठायचे आणि अंग सगळं गॅरेज असल्यामुळे आमचं अंग सगळं मळकट आले. त्याच्यामुळं असं हे वाटायचं सगळं.
येस, हा जुना फोटो दिसतोय 10 kg वजन कमी झालेला. याच्यानंतर अजून नवीन बिफोर आफ्टर बनवायचा आहे आपल्याला, कारण की हा जुना दिसतोय, फक्त 10 kg fat loss झालेला, आता 17 kg झाले, म्हणजे अजून भारी दिसताय तुम्ही.
17
आम्ही लाईव्ह पाहतोय आपल्याला, परंतु या ठिकाणी आपण पाहू शकतो सरांचं कशा पद्धतीने वाढलेलं वजन आणि सुरुवात केल्यानंतर कशा पद्धतीने त्यांनी स्वतःचा फोटो काढला होता आणि त्याच्यामध्ये दिसतंय की पूर्ण शरीरावरती पोटाचा घेर पूर्णपणे वाढलेला, फॅट आहे पूर्ण चेहऱ्यावरती. मला वाटतं सर तुमच्या चेहऱ्यामध्ये पण जरा ग्लो आलाय असं वाटतं.
होय, होय. चेहरा क्लिअर आता एकदम हे वाटतंय. आणि मला भागवत बांगर सर, अशोक बांगर सर, मनीषा मॅडम यांचं वारंवार वरचेवर मार्गदर्शन चांगलं होतं. ते सारखे ते सकाळी अजून पण फोन करतात, उठा म्हणतात व्यायामला ते.
येस.
तरी पण मी आता बरोबर 4:45 ते जाग येते मला पूर्ण.
येस. आणि पहिले किती वाजता उठत?
पहिलं 6, 6:30 हे 6ला हे 5:30ला उठून मी ह्याला जायचो पळायला.
पळायला जायचं, रनिंग करायचं. आणि हा बदल तुमच्यामध्ये जवळपास 3.5 महिन्यामध्ये, 3 ते 3.5 महिन्यामध्ये 17 kg fat loss झालाय स्वतःच्या शरीराचा.
रनिंग करायला.
आणि तुम्ही जवळपास 10 वर्षापासून प्रयत्न करत होते, परंतु एकही किलो वजन कमी झालं नाही. उलट दरवर्षी 1-2 किलो, 1-2 किलो वजन वाढत गेलं आणि ते वजन वाढून तुम्ही आज या गोल्डन स्टार फॅमिली सोबत 11 महिन्यापासून आहात.
वाढत.
सर एकदा 3-3.5 महिन्यामध्ये वजन तुमचं आयडियल वेटला आला, 17 kg म्हणजे वजन कमी केलं, त्यानंतर वजन वाढलं का सर?
नाही, त्यानंतर आहे तसं आहे आता. आता आयडियल वेट आहे.
मेंटेन आहात.
मेंटेन आहे. 67, 68, 67, 68 एवढ्याच आहे.
येस, एखादा किलो प्लस मायनस होतंय तिथंच आहेत सर. खूप खूप अभिनंदन. आणि हा सर्व बदल होण्याचं मुख्य कारण काय सांगाल बरं सर?
जगातील नंबर 1 सतत संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन आणि 20% वर्कआउट. 80% सतत संतुलित आहार, 20% मार्ग आणि 100% कोचचं मार्गदर्शन.
ओके, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की तानाजी सरांचा हा वैयक्तिक बदल आहे. खूप सुंदर आणि अमेझिंग असा बदल झालाय आणि त्यांचा ह्या बदलाचं राज त्यांनी सांगितलं की जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार 80%, 20% वर्कआउट गोल्डन स्टार फॅमिली सोबत आणि त्यांच्या कोचचं 100% मार्गदर्शन. भागवत बांगर सर, मनीषा मॅडम, अशोक बांगर सर यांनी त्यांना योग्य असं मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये बदल झाला. ज्या 10 वर्षापासून ते हा त्रास, वाढतं वजन आणि त्याबरोबर ॲलर्जीचा त्रास होता, गुडघेदुखी होती, सांधेदुखी होती, आळस आत होता त्यांच्या शरीरामध्ये आणि आज खूप सुंदर आणि आमूलाग्र असा बदल झालाय. तर सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. आणि धन्यवाद तुमच्या दोघांचंही की खूप सुंदर आणि अमेझिंग असे एनर्जेटिक एक्सरसाइज तुम्ही गाईड केली आज संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला. धन्यवाद आणि असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगा.
Thank you sir.
Yes. खूप.